नमस्कार. आज आपण प्रसिद्ध लेखक व पु काळे यांचा दोस्त हा कथासंग्रह पाहणार आहोत. या कथासंग्रहामध्ये निरनिराळ्या आणि सुंदर अशा कथा आहेत. त्या आपल्याला जगायला, हसायला आणि आनंदी राहायला नक्की शिकवतील. पहिली कथा आहे स्पर्शज्ञान. मागच्या दाराला कडी लावली का? हो, केसातून शेवटचा कंगवा फिरवीत मी म्हणालो. चल आटपा आटपा, लिमयांची मंडळी रस्त्यात येऊन उभी राहिली केव्हाची. आईचा सूर या वाक्याला थोडा वरचा लागला. पण आता आटपणं भाग होतं. मी मग पुढच्या खोलीत आलो. पायात चपला सरकवल्या. आई पण लगबगीनं बाहेर आली. रात्री नऊच्या पुढे महालक्ष्मी पाहायला बाहेर पडायचं, दीड दोन मैलाची तंगडतोड करायची हे पिताजींना मंजूर नव्हतं. इतकंच नव्हे तर ते बाराच्या दरम्यान परतणाऱ्या मंडळींनी केलेली झोपमोड पण त्यांना पसंत नव्हती. त्यावर उपाय बाहेरून कुलूप लावणे एवढाच तो होता. त्यात घरी एक पाहुणा आला होता. आम्ही रस्त्यावर आलो. लिमयांच्या कुटुंबात सामील झालो. आईनं तेवढ्यात विचारलं, मी कुलूप नीट लावलं का? हो लावले की, मी दडपूनच सांगितलं. कडी कोंड्यात अडकवली की तसंच कुलूप लावलं? आईनं नेहमीचाच प्रश्न विचारला. अशा तऱ्हेचा प्रश्न तिला नेहमीच सतावतो. जा पटकन पाहून येतोस. मी फिरलो. धावत धावत घरी आलो. कुलूप दोन तीनदा ओढून पाहिलं. पुन्हा धावत धावत सगळ्यात सामील झालो. आईच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. आमची पदयात्रा सुरू झाली. माझ्या वयाची दोन तीनच मुलं होती. कुंदा, सुशीला, विजया वगैरे वगैरे. आमच्या फालतू गोष्टी सुरू झाल्या. मला वास्तविक गोडी होती ती मोठ्या माणसाच्या गप्पात. माझी चाल हलके हलके मंदावायची. मी मागे राहिलो की मोठ्या माणसाचा आवाज बारीक होत जायचा. फडक्याची सून, तिचं ते समजलं का? आणि मागच्या पुढचं वाक्य कुजबुजत बोललं जायचं. मग दुसरी कोणीतरी मोठ्यांदा हसायची. मग तिसरीच कोणीतरी, अहो त्या बापटाच्या मुलाचं पण, त्याच्या पुढचं वाक्य सेन्सॉर व्हायचं. वशा, तुझं काय रे मोठ्या माणसात? ती कुंदा सुशी बघ कशी पुढं गेली ती. जा त्यांच्यात. मागं मागं राहायचं नाही. फडक्याची सून आणि बापटाचा मुलगा ह्यांचं काय झालं असेल याचा विचार करीत मी गती वाढवायचो. असं करता करता देऊळ आलं. सगळ्या बायका अगदी सुशी, कुंदा देखील आत गेल्या. आमची नेमणूक देवळाबाहेर चपला सांभाळणे सांभाळण्यावर झाली. नीट लक्ष ठेव हं सगळ्यांच्या चपलावर. आम्ही येतोच. आमच्यापैकी कुणी आलं की मग तू आत जाऊन ये.
मी मान डोलावली. चार पाच मिनिटांनी चपराशाची भूमिका पार पाडल्यावर एकदाच्या सगळ्या बाहेर आल्या. मी आत गेलो. का कुणास ठाऊक, मी आत रमलो नाही. वडिलांचं मत मला एकदम पटलं. रात्री नऊच्या पुढं चिकार पायपीट करून धाव धावून तो प्रकार पाहावा एवढा महत्त्वाचा नव्हता. चांगल्या वयस्कर बायका हातात घागरी घेऊन धापा टाकीत फू फू करीत का हुंदडत होत्या हे तर मला कळलं नाही. त्यापेक्षा चपला सांभाळण्याचे काम कितीतरी चांगलं होतं. नंतर एका देवळातून दुसऱ्या देवळात, तिथून तिसऱ्या अशा तऱ्हेची तोच कार्यक्रम आमच्या काफिल्यानं पाहिला. मी अर्थातच प्रत्येकवेळी दरवानाची भूमिका बजावली. त्यानंतर एकदा शेवटी जोगेश्वरीचं देऊळ पाहिलं पाहायचं आणि मग बॅक टू पॅव्हेलियन असा निर्णय जाहीर झाला. वाटेत आम्हाला फुटाणे, गोळ्या आणि तत्सम वस्तूंची लाच देण्यात आली. कारण चालण्यात कसूर नको, वाहनांची मागणी नको म्हणून. जोगेश्वरीच्या देवळातून मंडळी बाहेर आली आणि चपला घालताना आई मोठ्यांदा किंचाळली. सगळे कावरेबावरे झाले. काय झालं ती पृच्छा प्रत्येकाने केली. आई एकदम माझ्यावर गरजली, काय रे वेंधळ्या, माझी दुसरी चप्पल कुठे? अहो शांताबाई, रागावताय काय लेकरावर एकदम? असेल आसपास. हे म्हणणाऱ्या बाईकडं मी डोळे भरून पाहून घेतलं. तथापि सत्यदृष्टीत फरक पडला नाही. आईची चप्पल कुठेच सापडेना आणि तीही एकच. चप्पल शोधता शोधता आईचं तोंड चालू झालं. चार लोकात अस्मादिकाची पूजा सुरू झाली. एवढंच कसं मेलं लक्ष नाही? मुखदुर्बळ. समोरून नेल्या तरी कळू नये. शर्थ झाली बावळेपणाची. ह्या इथपासून जी सुरुवात झाली ती. मलाच मेलीला एवढी येण्याची इच्छा का झाली तेच कळत नाही. तरी हे जाऊ नको म्हणत होते. नुकसान व्हायचं होतं ना, तेव्हा व्हायचीच इच्छा. पण शांताबाई, नेणाऱ्यानं तरी एकच चप्पल कशी न्यावी? ह्या प्रश्नानुसार मग त्या एकच चपला नेणाऱ्या अज्ञात इसमाचा उद्धार सुरू झाला. चप्पल पळवणारा तो इसम जर बाजूलाच असेल तर त्याला माझ्याबरोबर महालक्ष्मीचा अवतार देवळाबाहेर पाहायला मिळाला असेल, ह्या कल्पनेनं मी त्यांना गुपचूप शोधू लागलो. चपला सांभाळण्याची कामगिरी संपून चपला खाण्याची कामगिरी सुरू झाली. ही कामगिरी मला घरी येऊपर्यंत पुरली. आता हलक्या आवाजात कोणी कोणाशी बोलत नव्हतं, किंबहुना सगळे गप्पच होते. आई एकटीच बोलत होती, काय मेला बावळट माणूस. पण मी पण मी म्हणते मेल्याने आपली आणि दुसऱ्याची चप्पल कशी कळली नाही? अंधारातसुद्धा स्वतःची चप्पल केवळ स्पर्शाने मला ओळखता येते. आई आपल्या स्पर्शज्ञानाची माहिती सांगत होती. आम्हीही ओळखतो एक दोघींनी हम भी कुछ कम नहीं याची जाणीव आईला दिली. पण आईने पुन्हा पुन्हा आपण अंधारात आपली चप्पल ओळखतो हे ब्रह्मरंध्रावर ठसवीत होती. पडलेल्या उमेदवाराप्रमाणे मी मागून येत होतो. वरात घरी आली आमची. लिमये मंडळी दुखवटा व्यक्त करीत त्यांच्या घरी निघून गेली. कुलूप आवाज न करता काढलं गेलं. मी दिवा लावला आणि आई हतबुद्ध होऊन भिंतीला टेकून उभी राहिली. क्षणार्धात मलाही उलगडलं आणि उलगडा झाला. आमचं मातृदैवत घरातून एक चप्पल स्वतःची आणि एक आलेल्या पाहुण्याची घालून बाहेर पडलं होतं. <laughs> दुसरी कथा आहे ओळखीचा. नवीन लग्न होऊन सासरी आलेली मुलगी व नवीनच नोकरीला लागलेला मनुष्य ह्या दोघांची परिस्थिती सारखीच असते. मुलगी सासरच्या प्रत्येक माणसाला घाबरत असते. पाच वर्षाच्या दिराचीसुद्धा तिला जर जशी भीती वाटत असते तशीच नवीन नोकरीला लागलेला मनुष्य साध्या पट्टेवाल्यालासुद्धा भिवून असतो. आणि त्यातल्या त्यात माझ्यासारखा मूळचा भित्रा असणाऱ्या माणसाची पंचायत तर विचारायला नको. मी पण तसाच गोंधळून गेलो. पृथ्वीचा प्रलयकाल उद्यावर आला असल्यासारखे सर्वांचे चौकोनी चेहरे व खाली गेलेल्या माना पाहून मला वांद्र्याच्या खाटीकखान्यातील मेंढ्याची आठवण झाली. ऑफिसमधले कठीणात कठीण व किचकट कामसुद्धा खेळीमेळीने व प्रसन्न चेहऱ्याने करता येते हे त्या लोकांच्या गावीसुद्धा नसावे. नव्हतेच. अशा लोकात मी अशा लोकात रोज मीसुद्धा दहा चौरस फूट जागा अडकावून सुमारे सात ते आठ तास बसणार होतो. रोज तेच ते ठराविक उतरलेले चेहरे व पट्टेवाल्याच्या मरगळलेल्या हालचाली बघणार होतो. सुमारे पंधरा दिवसाच्या अवधीत निरनिराळ्या कामाने कारणाने माझी तेरा चौदा माणसांची ओळख झाली. ह्या तेरा चौदा माणसात दोन तीन मुलीही होत्या, पण सगळ्यांचे चेहरे एरंडेल प्याल्यासारखे. आता मला फक्त एकच अशी आशा उरली होती आणि ती म्हणजे माझ्या शेजारी बसणाऱ्या एका अनोळखी व्यक्तीची. मी कामावर आल्यापासून ती व्यक्ती रजेवर होती. ती व्यक्तीसुद्धा अशीच निघणार असेल तर मात्र माझ्यासारखा कमनशिबी मीच. त्यापेक्षा त्या रिकाम्या खुर्चीकडे पाहून मला समाधान लाभत होते. माझ्या आसपासची आंबट चेहऱ्याची माणसे मला माणसे वाटत नव्हती. रावण मेल्यावर युद्धातून बचावलेले राक्षस इथे कामाला जुंपले आहेत असे मला वाटायचे. पण देवाला माझी दया आली. शेजारची गैरहजर व्यक्ती धूमकेतूसारखी उगवली व तिला पाहताच प्रथमदर्शनी मला लंकेत बिभीषण सापडल्याचे समाधान वाटले. ती माझ्या जागेवर बसावयाच्या आतच गुड मॉर्निंग पडोसी अशी आमची आमच्या मित्राने मला सलामी दिली. तितक्याच तत्परतेने मी तिला प्रत्युत्तर दिले. त्या पहिल्या दिवशी जेवणाची सुट्टी होईपर्यंत आमचे विशेष बोलणे झाले नाही. जेवणाच्या सुट्टीत मी पलीकडच्या खोलीत गेलो. जेवणाचा डबा उघडून आज काय काय पाठवले आहे याची पाहणी करत असतानाच माझ्या कानावर एक खणखणीत आवाजात म्हटलेली गाण्याची लकेर आली. ऑफिसातसुद्धा बेधडक गाणे म्हणणारा हा कोण तीसमारका आहे हे पाहण्यासाठी मी मान वर केली. ते आमचे पडोसी. फारच सुरेख आवाज होता प्राण्याचा. माझ्या चेहऱ्यावर आश्चर्य चमकलेले पाहून पडोसी म्हणाले, काय हो, तुम्हाला गाण्याची आवड नाही का? मी मान डोलावली. मग छान आहे बुवा, मला पण गाण्याचा शौक आहे. या देहाला वसंत मांजरेकर म्हणून संबोधतात. अरे वा, तुमचे आमचे नाव एकच आहे की हो. मी वसंत काळे. मी माझ्या देहाची ओळख करून दिली. तुमचा आवाज छान आहे हो. मी पुढे म्हणालो. अहो, कसला आवाज छान? Man is a singing animal. आणि मी माणूस आहे म्हणून मी गातो. मी कुठे गातो? घरी गातो, लोकलमध्ये गातो आणि ऑफिसातही गातो. अहो, गाण्याशिवाय दुसरे काय सौख्य आहे माणसाला? रोजचे मानसिक व शारीरिक त्रास गाण्याशिवाय कसे काय विसरायचे? अगदी खरे आहे. मी थोडासा हुरहुरून म्हणालो. कारण प्रथमदर्शनीच त्या माणसाबद्दल माझे जे अनुकूल मत झाले होते ते फसले नव्हते. त्यात काय आहे बरं का वसंतराव, या ऑफिसातली सर्व माणसे जनावरे आहेत. हे लोक फक्त समोर ठेवलेले टेबल व त्यातील रंगीत कागद ओळखतात. आजूबाजूची माणसे त्यांना दिसत नाहीत. काम करताना मजा करता येते व मजा करता करता सुद्धा काम होऊ शकते याची त्यांना कल्पना नाही आणि म्हणूनच ते कामाला कंटाळतात. रविवारचे रविवारची अगदी आतुरतेने वाट पाहतात आणि शनिवारी अर्धी सुट्टी मिळताच स्वर्गाचे राज्य मिळाल्याचा आनंद त्यांना होतो. आणि जर का शनिवारी काम जास्त पडले तर ते त्यांचा राग घरी जाऊन बायकोवर काढतात. म्हणून म्हणालो की जनावरे आहेत सगळी. प्रेम की मार की काट्या. खरोखरच त्याचा आवाज फारच सुंदर होता. मी त्याला पुन्हा विचारले, तुम्ही गाणे कुठे शिकला का नाहीत? एक उत्कृष्ट कलाकार झाला असतात. त्याच्यावर ते नुसतेच हूं करून तो पुढे म्हणाला, अहो, कसली कला आणि कसला कलावंत? आम्हाला हजार उद्योग करायचे असतात. आम्हा लोकांना अर्धी कोंबडी अंडे उबवायला हवी असते व त्याच वेळी अर्धी कोंबडी मस्तपैकी खायला हवी असते. तेव्हा सगळ्याच गोष्टी कशा काय जमणार? मी आयुष्या आयुष्याकडे फार वरवर दृष्टीने पाहतो. कोणतीच गोष्ट मी मनाला लावून घेत नाही व कोणतीच गोष्ट मनावर पण घेत नाही.
मौज म्हणून चार लोक पत्ते कसे खेळत असतात, डाव जिंकल्यावर विशेष आनंद नाही किंवा हरल्याचा विशेष खेद नाही, त्याचप्रमाणे अगदी मी आयुष्य खेळत खेळत आहे. खेळाचा कंटाळा आल्याबरोबर त्याचा डाव जसा थांबतो तसाच माझाही डाव मी आपणहून बंद करेन. एकंदरीतच माझ्या या मित्राचे मते व विचार फारच अफाट होते. आयुष्याकडे अगदी निराळ्या दृष्टिकोनाने बघणारा एक मनुष्य मला सापडला होता. आमच्या गाठीभेटी रोज घडू लागल्या. मित्रत्वाची गुंफण गुंतत होती व रोज त्याच्या अफाट स्वभावाचा नवीन पैलू माझ्या दृष्टीस पडत होता. एवढ्या अल्प काळात जडलेली आमची मैत्री इतर जणांना खपू लागली. आम्हा दोघांपलीकडे बसणारा एक गृहस्थ मात्र हळूहळू आमच्यात रुळू लागला. एके दिवशी तो गृहस्थ कुठे दिसला नाही तेव्हा मी वसंताला म्हणालो, काय रे वश्या, हा प्राणी आज कसा उगवला नाही? अरे, ह्या सर्व लोकांपैकी तो एक. आपल्यात जराजरा मिसळतो इतकंच. खेळीमेळीनं आयुष्य जगायचं हे ह्या लोकांना माहीत नसल्यामुळे आपल्याला काहीतरी होत आहे अशी त्याची भावना झाली असते झालेली अस असते. मग त्या भावनेने ते आजारी पडतात. डॉक्टरांनी vitamins, B complex, deficiency, calcium असे मोठे मोठे शब्द ऐकून सहा इंजेक्शन कोर्स दिला म्हणजे हे टुणटुणीत होतात मग होतात व मग डॉक्टरी ज्ञानाचे कौतुक करीत एक दिवस पुन्हा ऑफिसात येतात. नेहमीप्रमाणे इतरांपेक्षा निराळ्या धर्तीवर उत्तर वसंताकडून आल्याचे मला समाधान वाटले. आणि मग मी असे ठरवून टाकले की रोज नवीन नवीन विषय काढून आपण त्याच्यावर वसंताची मते ऐकायची. पण दुसरे दिवशी एक दारुण घटना घडली. आमचा तो आजारी पडलेला गृहस्थ वारल्याचे वृत्त ऑफिसात येऊन धडकले. लगेच ऑफिसला अर्धा दिवस सुट्टी असल्याचे जाहीर करण्यात आले. त्या गृहस्थाचा आणि माझा जरी फारसा परिचय किंवा संभाषण घडले नव्हते तरी ती बातमी ऐकताच माझे मस्तक सुन्न झाले. कितीतरी वेळ त्याच्या त्या रिकाम्या खुर्चीकडे मी वेड्यासारखा पाहत बसलो. मी वसंतकडे पाहिलं. विषादाची छटा त्याच्या डोळ्यात काही क्षण चमकून गेली व पुन्हा त्याचा चेहरा पूर्ववत झाला. त्याच्या त्या वृत्तीचा मनातून निषेध करीत मी त्याच्याजवळ हळहळ व्यक्त केली. त्यावर नेहमीचेच हास्य करीत तो म्हणाला, अरे, एखादा मनुष्य मेला ह्यात अपघात कसला आलाय? आपण सगळे जगत आहोत हाच अपघात आहे. मरणे हा अपघात नसून जगणे हाच अपघात आहे. आज तो मेला, उद्या तूही मराल व पुन्हा आम्हाला अर्धा दिवस सुट्टी मिळेल. परवा मी मरेन. त्यात काय आहे विशेष? रोज सकाळी उठताना मी विचार कर करीत उठतो की अरे, अजून कसे आपण मेलो नाही बुवा? तेव्हा दोस्त, इतका हळवा व भावनाप्रधान राहू नकोस.
असा जर राहिलास तर आयुष्यात निभाव लागणे मुश्कील होईल. माझ्यासारखी दृष्टी ठेव. अरे बाबा, दोन दिनकी जिंदगी है, दिन का मेला. त्याचा इतका कठोर स्वभाव मला आवडला नाही. पण मी तो बोललेल्या विचारावर विचार करू लागलो तेव्हा माझ्या मनात आले, खरंच हा म्हणतो ते काय खोटे आहे? उद्या मी मरेन, ऑफिसला सुट्टी मिळेल, मी मरणार, माझा मृत्यू, मला ही कल्पना सहन होईना. तोच वसंतने माझ्या पाठीवर थाप मारली. दोस्त, विचार करू नकोस उगीच. उद्या तू नक्कीच मरत नाहीस. एवढे बोलून तो तडक बाहेर पडला व माझ्या मनातले विचार ह्याने नेमके कसे काय ओळखले ह्याचा विचार करीत मी तसाच उभा राहिलो. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसात आलो तरीपण माझ्या मनावरचे खिन्नतेचे पलट दूर झाले नव्हते. वसंत मात्र निर्विकार होता. मला पाहताच तो म्हणाला, काय मौज असते पहा. मला काल लवकर जायचे होते आणि त्यासाठी कसे काय लवकर पळावे याचा विचारच करीत होतो आणि अचानक सुट्टी मिळाली. देव थोर तुझे उपकार. का? एवढे काय काम होते? इच्छा नसतानाही मी प्रश्न केला. अरे, त्या देशपांड्यांच्या लीलाला भेटायला जायचे होते माहीमला. मी एकदम म्हणालो. अरे हो, परवाच ती मला भेटली होती व ती तुला ओळखते हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटले. तिने मला तिने पण मला तुझ्याविषयी विचारलं. मी तिला सांगितले की मी त्या प्राण्याला चांगलाच ओळखतो. माझे शेवटचे वाक्य ऐकताच वसंतची चर्या बदलली. काहीतरी नवीन विचार ऐकायला मिळणार म्हणून मला बरे वाटले. तू त्या लीलाला सांगितलंस की तू मला चांगलाच ओळखतोस? पण सांग पण सांग पाहू, तू मला किती ओळखले आहेस? मी ऑफिसातही गातो, मनावर कोणतीही गोष्ट घेत नाही, कोणाची पर्वा करीत नाही आणि माझी थोडीशी अफाट मते आहेत. यापेक्षा अधिक माहिती काय आहे तुला? कशावरून एखादी वेळ अशी येणार नाही की त्यावेळी मला गाणे पण सुचणार नाही? कशावरून माझ्या मनात खोलवर एखादी गोष्ट जखम करणार नाही किंवा कशावरून माझी अफाट मते बदलणार नाहीत? बापरे! जन्म एकत्र काढले तरी माणसाच्या मनाचा अगर स्वभावाचा पत्ता लागत नसतो. मी गप्प बसलो. दुपारी जेवणाच्या सुट्टीत पुन्हा तोच विषय निघाला. वसंत म्हणाला, तू तूच असे समजतोस असे नाही. सगळेच लोक तसे समजतात. पण माझ्याबद्दल विचारशील तर मी असेच सांगेन की मला जो माणूस अगदी जवळ.
जवळातला जवळ आहे. त्याच्या स्वभावाबद्दल सुद्धा मी मी ग्वाही देऊ शकणार नाही. आता आता माझ्या हातातला हा पेरूच पाहा. याचे गुणधर्म मला जेवढे माहीत आहेत तेवढेच एखाद्या व्यक्तीला माहीत नाहीत. हा पेरू कच्चा असताना कसा लागतो, पिकल्यावर कसा लागेल, दातात याची बी अडकली तर कसा त्रास होतो हे सर्व मला माहिती आहे. याचे हे गुणधर्म कोणत्याही परिस्थितीत कायम राहणार आहेत. पण मनुष्य स्वभावाचे तसे नाही. अमुक एखाद्या काल्पनिक परिस्थितीत आपण जिला पूर्ण ओळखतो अशी व्यक्ती अशा तऱ्हेचे उद्गार काढील किंवा अमुक तऱ्हेने त्या परिस्थितीला तोंड देईल अशी कल्पना आपण त्या व्यक्तीबद्दल करतो आणि ती व्यक्ती निराळेच काहीतरी वागते वा बोलते आणि आपण म्हणतो, मला कल्पना नव्हती तो असे काहीतरी करेल याची. असेच काही दिवस गेले. वसंत अलीकडे खूपच निराळा वागत होता. त्याची खेळकर विनोदी वृत्ती कुठच्या कुठे लुप्त झाली होती व तो काहीतरी खोल विचारात गढला असल्याचे दिसत होते. पण मी त्याला त्याच्या अवस्थेबद्दल हटकले नाही. हा प्राणी इतका गंभीर होऊ शकतो याचे मला नवल वाटत होते आणि त्याला अशा काहीशा विचित्र मनस्थितीमध्ये पाहून नकळत मीही अगदी दुःखी झालो होतो. आणि एक दिवस वसंत ऑफिसला आला नाही. एक दोघांजवळ मी त्याच्याबद्दल चौकशी केली तेव्हा त्यांनी माझ्याकडे अशा नजरेनं पाहिलं की जणू काय वसंतची सर्व माहिती जाणणारा मीच एकमेव. मग मी गप्प बसलो आणि दुसऱ्या दिवशीही तो आला नाही. तेव्हा मला राहवेना. मी पुन्हा चौकशीला आरंभ केला. पण प्रत्यक्ष माझ्याशी न बोलता त्या लोकांनी आपापसात बोलायला सुरुवात केली. काय गणपतराव, बातमी कळली ना? त्या मांजरेकर साहेबांनी शेवटी दीड-दोन हजाराला ऑफिसला टांग मारली. What a wonderful news! अरे साला, वंडरफुल काय? आम्ही कवाच समजून बसलो होतो की आदमी असा मजा करेल. आमचे घाटपांडे साहेब काय म्हणताहेत? हेडक्लार्कच्या सलगीतल्या कारकुनाकडून हेडक्लार्क घाटपांड्यांना विचारलं. पण घाटपांडे गप्प बसले आणि मी ओळखले की खरा प्रकार घाटपांड्यांना माहिती असावा. पण हेडक्लार्कशी गप्पा मारायचे धाडस करण्याची मला त्या ऑफिसात आणखी काही दिवस घालवणे प्राप्त होते. हळूहळू मला सर्व प्रकार समजला. सुमारे पंधराशे रुपयांची अफरातफर केल्याचा आरोप वसंतराववर आला होता व तो पोलिसांच्या ताब्यात होता. डोके दुखत असल्याचे निमित्त करून मी ऑफिस सोडले व एका पोलीस अधिकाऱ्याची ओळख काढून वसंतला भेटायला गेलो.
पोलिसांच्या ताब्यात असतानासुद्धा वसंत मनमोकळेपणाने गात होता आणि पोलीस त्याच्याकडे काय बदमाश आहे अशा अर्थाने पाहात होते. गजातून हात बाहेर काढून माझा हात दाबीत वसंत म्हणाला, मला वाटलंच तू येशील म्हणून. वसंत, मी जामीन मिळवतोय. मामुली रकमेची बाब आहे. मला जामीन नकोय. वसंत शांत होता आणि मी मात्र माझ्यावर आरोप झाल्यासारखा गंभीर झालो होतो. वसंत इकडच्या तिकडच्या गप्पा सांगण्यात गुंतला होता. स्वतःबद्दल तो काहीच बोलत नव्हता. मुलाखतीची वेळ संपत आली तरी वसंत स्वतःबद्दल काही सांगत नव्हता. शेवटी मी त्याला अडवले व ऑफिसातली भानगड विचारली तेव्हा तो खो खो हसत बसला पण माझा चेहरा पाहून तो थांबला व सांगू लागला, खरं म्हणजे ती सगळी चूक घाटपांड्याची आहे. कुठेतरी हिशेबात चूक झाली आहे म्हणा किंवा घाटपांड्याच्या मनात काहीतरी निराळे आले म्हणा. काहीही म्हण पण मी ते सर्व माझ्यावर ओढून घेतले आहे. प्रत्यक्ष चौकशी सुरू होईल तेव्हा मात्र घाटपांड्याने खंबीर राहायला हवं. आज त्या सेवानिवृत्त होण्याच्या वयाला आलेल्या माणसाला पण अजून संसार, घरदार, मुलेबाळे यात गुंतलेला पाहून माझ्या पोटात कालवाकालव झाली. त्याक्षणी मनात विचार आला की ह्या माणसाला जगण्यात एवढी मजा वाटत आहे तर त्यालाच जगू दे. संसारातील सौख्य आनंद त्याला मनमुराद लुटू दे. बोलून चालून मी सडाफकीट. आहे ना आगे ना कोई पीछे. कुणी चांगला म्हणायला आनंद नाही, वाईट म्हणायला खेद नाही. असेल नशीब जोरावर तर काहीच न होता सर्व सुरळीत होईल. न झाल्याचा न झाल्याचा मला त्याची पर्वाही नाही. पत्त्याचा डाव आहे, पत्त्याचा डाव. पुन्हा सांगतो, इतका हळवा राहू नकोस. जीवनात निभाव लागायचा नाही. एक कविता केलेली ऐक. जीवन सारे दोन क्षणाचे, हसा तोवरी रडू नका. व्यर्थ जीवाला नका त्रासवू, बाऊ कशाचा करू नका. फुलापरी हो जीवित आपुले, दुसऱ्या दिवशी हो निर्माल्य. भीती जनाशी कशास धरिता, सतत उराशी ते शल्य. कोणी कुणाला बरे न म्हणती, शिव्या शाप दे सर्वा देती. ऐसे असता चांड तयाशी, का बाळगिता दिनराती. शिपायाने वेळ संपल्याचे सुचवले. मी डोळे पुशीत बाहेर आलो. दुसऱ्या दिवशी ऑफिसात गेलो. एकजण दुसऱ्याला म्हणत होता, बरे झाले इथून पिढा गेली ती. आपल्या सगळ्यातच तो शोभत नव्हता. मी मनाशी म्हणालो, खरे आहे, जनावरात माणूस शोभणार नाही. जनावरं इथेच राहिली आहेत व माणूस आपली माणुसकी दाखवत आज गजाआड गेलेला आहे. आज गजाआड गेलेला आहे. धन्यवाद.